काय ग, कशी आहेस? विचार ना जरा तुझ्या मनाला. थोडासा वेळ दे की, थोडासा वेळ दे की ग जरा स्वतःला. हस ना, <laughs> हस ना, तुला हवं तेव्हा बेभान हसून घे. स्वतःसाठी फक्त, स्वतःसाठी फक्त हे मात्र जाणून घे. बोल ना ग, तुला पण काय वाटतं ते बोलून घे. बोल ना ग, तुला पण काय वाटतं ते बोलून घे. लोकांकडे दुर्लक्ष कर हं, लोकांकडे दुर्लक्ष कर आणि स्वतःला स्वतःमध्ये रमवून घे. हवी ती गाणी बघ, फिरायला जा. हवी ती गाणी बघ, फिरायला जा. कुठलं बंधन एक दिवस का होईना ठेवू नकोस. कुठलंही बंधन एक दिवस का होईना ठेवू नकोस. करून तर बघ, करून तर बघ हे जमतंय का? करून तर बघ हे जमतंय का? पण मनात कुठला संकोच मात्र ठेवू नकोस. दे ना ग थोडंसं लक्ष स्वतःकडे, दे ना ग थोडंसं लक्ष स्वतःकडे. बघ आरशात, बघ आरशात निवांत एकदा, बघ आरशात निवांत एकदा. पुन्हा स्वतःच्या प्रेमात पडशील, पुन्हा स्वतःच्या प्रेमात पडशील. करून बघ एकदा. <laughs> खरंच ग म्हणूनच म्हणते, खरंच ग म्हणूनच म्हणते, कशी आहेस हे जरा विचार तुझ्या मनाला. कशी आहेस हे जरा विचार तुझ्या मनाला. थोडासा वेळ पण दे की, थोडासा वेळ दे की स्वतःला.
खरं सांगू का, ही कविता वाचताना मला असं वाटलं की हे माझ्या स्वतःसाठी एक रिमाइंडर आहे आणि जगातल्या सगळ्या स्त्रियांसाठी आणि अशा पुरुषांसाठी सुद्धा जे स्त्रीची भूमिका त्यांच्या आयुष्यात निभावतात, त्यांच्या सगळ्यांसाठी हे रिमाइंडर आहे की इतरांसाठी करता करताना थोडंसं लक्ष स्वतःकडे द्या, थोडासा निवांत वेळ स्वतःला द्या, स्वतःशी गप्पा मारा, आपण कुठे आहोत, कसे आहोत हे जरा एकदा विचारा स्वतःच्या मनाला. प्रमोदिनीच्या टीमकडून सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप मनापासून शुभेच्छा. ही कविता आपल्याला पाठवली होती कविता टिल्लू यांनी, ज्यांचं तृप्तीच कविता नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. तुम्हाला प्लीज ही कविता आवडली असेल तर प्लीज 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 प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवा. शिवाय तृप्तीच कविता या चॅनलला व्हिजिट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच पुन्हा एकदा जागतिक महिला दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आणि हो, एपिसोड आवडला असेल तर प्लीज आई, ताई, बहीण, प्रेयसी, मैत्रीण सगळ्यांना शेअर करा आणि त्यांना सांगा आवर्जून पाहायला, लाईक करायला, शेअर करायला, कमेंट करायला आणि अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करायला. ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ बघून चुकून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जात असेल तर प्लीज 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 ही नम्र विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओ संपवू नका. <laughs> ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या लिंक्स दिलेल्या आहेत. Do not forget to follow me on Instagram, Facebook आणि यूट्यूब. तोपर्यंत जस्ट फील it.